Lokpravah news, प्रतिबिंब जनसामान्यांचे. सबस्क्राईब करा बेल आयकॉनवर क्लिक.
हा, नमस्कार. मी लावणी सेवक शिवम इंगळे. अ, मूळतः मी औंधचा औंध शहरातून आहे आणि अ, आज या रौप्य महोत्सवानिमित्त मला आमंत्रित केलं. मी अ, आंतरराष्ट्रीय सुवर्णपदक विजेता, त्याचबरोबर सव्वीस तास सलग नृत्याचा विश्वविक्रम करणारा शिवम इंगळे. अ, आज या कार्यक्रमात मला बोलवून पारंपरिक लावणी ही घराघरापर्यंत, अ, औंध नगरीच्या घराघरापर्यंत पोहोचवली, त्याबद्दल अ, सर्व श्री श्री विद्यालय औंधचे खरंच मनापासून आभार. त्याचबरोबर मी ऑरेंज वर्ल्ड रेकॉर्ड यामध्ये माझी नोंद आहे. मलेशियाचं वर्ल्ड रेकॉर्ड आहे. यामध्ये मी सव्वीस तासाचं न थांबता न पाणी पिता नॉनस्टॉप सलग मी सव्वीस तास माझ्या अ, वाढदिवसानिमित्त, सव्वीस वर्ष ज्यावेळेस मला लागले तर सव्वीस तास, twenty six years twenty six hours असं nonstop world world record असं माझं एक वर्ल्ड रेकॉर्ड होतं मलेशियाचं आणि ते मी पूर्ण करून अ, जिंकून आलो आहे आणि खूप छान वाटलं. आणि त्याचबरोबर असे आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय, राज्य पातळीचे, तालुकास्तरीय असे मोठमोठे पुरस्कार देखील मला आहेत. आता सगळ्यांचे नावं नाही घेऊ शकत, पण असे अनेक असे पुरस्कार तुमच्या रसिक अ, प्रेक्षकांमुळे मला जे काही मिळाले, अ, रसिक प्रेक्षकांचे पुन्हा एकदा खरंच मनापासून आभार.
औंधमध्ये पुन्हा येऊन कसं वाटलं तुम्हाला काय?
अ, औंधमध्ये क कारण माझं गाव आहे आणि गावामध्ये सर्वप्रथम मी कार्यक्रम करतो तर फार आनंद वाटला. आणि जे अ, प्रेक्षकांचं मिळालेलं प्रेम आहे, म्हणजे औंध नगरीत जेव्हा मी पाऊल ठेवला, माझ्या गावात मी आज परफॉर्मन्स देतोय आणि हे पाहून फार आनंद वाटला. आणि प्रेक्षकांची जे प्रेम होतं आणि जी साथ होती, महाराजांची साथ होती, अ, आपले चेअरमन जे आहेत त्यांनी इतक्या छान म्हणजे अगदी त्या कंटिन्युअसली माझ्यासाठी बसल्यात, तर मला ते खूप बघून फार आनंद वाटतो.